मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, pension योजनेत हा मोठा बदल होणार. अर्थसंकल्पापूर्वी पी एफ आर डी एच्या अध्यक्षांनी ही मोठी गोष्ट सांगितलेली आहे. कोणती मोठी गोष्ट सांगितली त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून घेण्याकरता मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला शेवटपर्यंत पाहायला विसरू नका आणि आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, pension योजनेत हा मोठा बदल होणार. निवडणुकीच्या अर्थसंकल्प येण्यास फारसे दिवस राहिलेले नाहीत. नवा अर्थसंकल्प तब्बल तीन आठवड्यांनी सादर होणार आहे. निवडणुकीचे वर्ष असल्याने या अर्थसंकल्पाकडून जनतेच्या खूप अपेक्षा आहे. विशेषतः pension सुरू असलेल्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर सरकार आगामी अर्थसंकल्पात या संदर्भात काही मोठे बदल करण्याची शक्यता आहे. P F R D A अध्यक्षांनी निवेदन. सर्व अपेक्षा आणि वादविवाद दरम्यान P F R D A अध्यक्षांनी pension योजनेबाबतही मोठी टिप्पणी केली आहे. pension नियामक, pension फंड नियामक आणि विकास प्राधिकरण चे अध्यक्ष दीपक मोहंती शुक्रवारी मुंबईत एका कार्यक्रमात सहभागी झाले होते. कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर प्रसार माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी एन पी एस बद्दल सांगितले. सध्या या मर्यादेपर्यंत सूट उपलब्ध आहे. पहा मित्रांनो, निवृत्ती वेतन नियामक प्रमुख म्हणाले की एन पी एसमध्ये नियोक्त्याने केलेले योगदान कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या बारा टक्के करमुक्त केले पाहिजे. सध्या खाजगी क्षेत्रातील वैयक्तिक किंवा कॉर्पोरेट योजनेअंतर्गत एन पी एसमध्ये नोंदणी केलेल्या कर्मचाऱ्यांसाठी pension योजनेत नियोक्ते केवळ मूळ वेतनाच्या दहा टक्के रकमेवर सूट देतात. सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे लाभ घ्या. मोहंती म्हणाले की त्यांनी एन पी एसमधील नियोक्ता योगदानावरील कर लाभ ई पी एफमधील बारा टक्के मर्यादेच्या बरोबरीने आणण्यास अनुकूलता दर्शवली आहे. ते म्हणाले की ते शेवटी सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या चौदा टक्क्यापर्यंत गेले पाहिजे. सध्या खाजगी क्षेत्रातील ई पी एफ नियमानुसार मूळ पगाराच्या बारा टक्क्यापर्यंत योगदान आणि महागाई भत्त्याला करातून सूट देण्यात आलेली आहे. आयकर कायदा काय म्हणतो पहा मित्रांनो, सध्याच्या आयकर नियमानुसार नियोक्ते त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या दहा टक्के एन पी एस योगदान व्यवसाय खर्च म्हणून दाखवू शकतात. त्यामुळे त्यांना कर वाचवण्यास मदत होते. कर्मचारी आयकर कायद्याच्या कलम ऐंशी सी सी डी दोन अंतर्गत त्यांच्या पगाराच्या शं दहा टक्के नियोक्त्यांच्या योगदानांवर कर लाभ देखील घेऊ शकतात. हा लाभ नवीन आणि जुन्या दोन्ही कर प्रणालीमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.